तुमच्या इच्छा, तुमच्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ देत. मनात आमच्या एकच इच्छा, तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे. मनसे जत तालुका अध्यक्ष माननीय श्री कृष्णा कोळी सर यांना पंचवीस मे रोजी होणाऱ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक धाडस युवा foundation, Jat. Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जत तालुका अध्यक्ष कृष्णा कोळी सर यांच्या वाढदिवसाची तयारी जोरात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जत तालुका अध्यक्ष माननीय कृष्णा कोळी सर यांचा वाढदिवस पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या विशेष दिनानिमित्त विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी तसेच मनसेचे असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत जोरदार तयारी सुरू केली आहे. भाजप युवा नेते विक्रमदादा ताड, महादेव हुचगोंड, पत्रकार मच्छिंद्र बाबर, किरण मामा शिंदे, सचिन शिंदे, राजूभाई नदाफ, योगेश पाटील, पिंटू कोळी, महेश बंडगर, श्रीनिवास पाटील कंठी, धुंडय्या स्वामी, अनिल कोळी, नेते निखिल भिसे, हरीश बाबर, मुकेश पवार, शंकर बिचुकले, बलभीम पाटील, अजिंक्य कुठे, प्रकाश पाटील, श्रीकृष्ण तळेकर, शरद चव्हाण, आकाश कोळी, मनोज साळे, राहुल माळी, कुमार सुनील वनवाडे, संजय टोणे, संजय वाघमारे, विशाल बबन माळी, वसंत सुनील वनवाडे, भगवान ऐवळे, सुरेश बिळूर, नामदेव शेळके, रवी बागल, बाळू खिलारे, विनायक माळी, भाऊसो सोलनकर, मुकिंदा हिप्परकर, अण्णाप्पा मेंढेगिरी, सचिन कोळी, संतोष बसप्पा गुगी हाळ, पिंटू पवार, शिवानंद राजमाने, नगोंडा लांडगे, चिकाप्पा धोडमणी, मारुती मलमे, श्रीकांत बाबा नगर, कृष्णा बामणे, एकनाथ शिंदे, शिवानंद कराजनकी, कुमार कोळी, कल्लाप्पा बिराजदार, बाबासाहेब नागराळे, चंद्रशेखर डफिन, प्रशांत वास्टर, राजाराम साळुंके, सुभाष बिराजदार, संजय जाधव, शामराव शिंदे, जकाप्पा मिसाळ, शिवाजी गडदे, अप्पासो भिसे, दादासाहेब सोनवणे आदी मान्यवरांनी वाढदिवसानिमित्त कृष्णा कोळी सरांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत.
वाढदिवसाच्या पूर्वतयारीत विविध सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमाचे आयोजन करण्यात येणार असून हा दिवस परिसरातील जनतेसाठी एक आनंदाचा आणि प्रेरणादायी सोहळा ठरणार आहे. कोळी सरांच्या कार्याची छाप ही सर्वसामान्य नागरिकांपासून विविध राजकीय स्तरापर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व स्तरातील लोकांनी एकत्र येत उत्साहाने सहभाग घेतलेला आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.